हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज माझा पारायणाचा शेवटचा दिवस आहे, तर मी लवकर सकाळी उठून पूजा करून घेतली आणि आता मला पारायण वाचायचं आहे आणि रांगोळी पण काढायची आहे. चला तर मग मी ते करून घेते आणि मग नैवेद्यासाठी आज मी काय काय करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण भेटूया नंतर.
मी नेहमीप्रमाणे पूजा सुरू होण्याच्या अगोदर दारासमोर रांगोळी, छोटीशी गाईच्या पावलांची रांगोळी काढून घेते. शुभचिन्हांमध्ये येते म्हणून मी हे गाईचे पावलं छोटीशी रांगोळी रोज काढते. त्याच्यानंतर मी लगेचच ह्या रांगोळीला हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यावरती फुलं ठेवलं दोन्ही साईडला. आज माझा पारायणाचा शेवटचा दिवस असल्यामुळे थोडी गडबड होती आणि लगेचच मी पूजेला सुरुवात केली. अगोदर मी सुंदर असे हार बनवले, ते तुम्ही बघालच. अशा प्रकारे मी पूजा करून घेतली पारायणाची याची आणि लगेच स्वयंपाकाला लागले.
हॅलो गाईज, तर आताच मी माझं पारायण संपवलेलं आहे. सर्व अध्याय माझे व्यवस्थितपणे वाचून झालेले आहेत. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. चला तर मी दाखवते मी आज स्वयंपाकाला काय काय बनवणार आहे, तर चला बघूया. तर मी आज नैवेद्यासाठी ठरवलं होतं की आज मला बनवायचे आहे पुरणपोळी, आमटी, खीर, घेवड्याच्या शेंगांची भाजी. तर हे बघा, मी पुरणपोळीसाठी इथं कणिक मळून घेतलेली आहे. इथं मी माझे पुरण होत आले, आता शिजत आले. इकडे मी घेवड्याच्या शेंगा त्यांना स्वच्छ धुवून व्यवस्थित निवडून ठेवलेलं आहे. आता मला भात आणि आमटीची हे लावायची आणि एका साईडला खीर, तर आता ते पण करू आणि जेव्हा पूर्ण स्वयंपाक होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते की मी नैवेद्यासाठी पूर्ण स्वयंपाक कसा केला. तर तुम्हाला आवडला तर नक्की सांगा.
पारायणाच्या भाजीमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व असते ह्या घेवड्याच्या शेंगांना आणि ह्या घेवड्याच्या शेंगांना आमच्याकडे याला म्हणतात वालाच्या शेंगा. मला माहीत नाही की याला घेवड्याच्या शेंगा म्हणतात. मी काल बाजारामध्ये अख्खे 5-6 दुकान शोधले की मला घेवड्याच्या शेंगा पाहिजे, घेवड्याच्या शेंगा पाहिजे आणि मला सगळेजण ह्या शेंगा दाखवत होते आणि मी विचार करायचे की आमच्याकडे ह्या शेंगांना तर वालाच्या शेंगा म्हणतात. मग मी सर्च केलं की घेवड्याच्या शेंगा कशा असतात, मग मला ह्या भेटल्या, मग मी ह्या घेतल्या, कारण आमच्याकडे ह्या शेंगांना म्हणतात वालाच्या शेंगा. असं प्रत्येकाच्या गावाची भाषा वेगवेगळी असते, शब्द भाज्यांचे वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे खूप कन्फ्युजन होतं. आणि मी ही भाजी फक्त जेव्हा गावाला जाते तेव्हाच खाते, इकडे मी कधीच खाल्ली नाही आहे, त्याच्यामुळं खूप मोठं कन्फ्युजन झालं आहे या भाजीमुळे. शेवटी मला ह्या भाजी भेटली आणि आता मी लक्षात ठेवेल की ह्या शेंगांना म्हणतात घेवड्याच्या शेंगा. तुम्हाला पण असं कधी झालं असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून की तुमच्यासोबत पण कुठल्या भाजी घेताना असं कन्फ्युजन झालेलं आहे का, तर नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही.
मी आता सुरू केले पुरणपोळी बनवण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे मी पोळ्या बनवते. ही माझी पहिलीच पोळी आहे, अजून मला खूप पोळ्या बनवायच्या आहे.
इथं माझी भाजी झालेली आहे आणि आता माझ्या पूर्णच्या थोड्याच पोळ्या बनवायच्या बाकी आहे. ते झाल्यानंतर मी इकडे भात पण बनवते. झाल्यानंतर मी लगेच आमटी आणि खीर बनवणार आहे. मग नंतर मी नैवेद्य दाखवेन. अशा प्रकारे माझा सर्व स्वयंपाक रेडी झालेला आहे. याच्यावरती मी वरतून तूप लावून घेते, म्हणजे त्या नरमच्या नरम राहतात. मला नैवेद्य ठेवायचं होतं म्हणून मी फुलांचं ताटं ठेवण्यासाठी असं डेकोरेशन बनवलेलं होतं आणि इकडं त्या दोघांच्या ताटांना पण मी सेम डेकोरेशन केलं होतं. हे बघा, मी अशा प्रकारे पूर्ण स्वयंपाक रेडी करून घेतलेला होता. आता मी ताटं बनवायला घेणार आहे. सर्व ताटांमध्ये मी व्यवस्थित सर्व टाकून घेतलेलं होतं. भाजी, आमटी, खीर, भात, पुरणपोळी. मी देवाला नैवेद्य दाखवला आणि त्यांनी व्यवस्थितपणे पूजा केली.
मोठ्याने म्हण, ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा.
थांब.
हा.
ओम प्राणाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा. झाला.
पोळी तोड, सगळ्याला लाव आणि भातावरती ठेवून दे.
हा. अपोशन झाले. हा.
ते तुला जेवताना एक पोळीवर ठेवायचं अवनीश, ते ते तुझं असतं तसं.
बाहेर अपोशन तर बाहेर घालतो.
हा पोर्शन इकडे उजव्या बाजूला.
पाया पडून घे, काही टेन्शन नको घेऊ.
हम्म.
श्रद्धा ठेवत जा फक्त. एवढ्याची भाजी
तिकडच्या यायचं कर
त्या
काय ते कळून जातं.
तो ते असं फिरव, असं फिरव.
तिकडच्या याचं घ्या. हा,
आणि इथे माझ्या.
कसं आहे?
मिलिंद, तू मंत्र म्हणा तिच्या वेळेस.
Very good.
हा, पाणी घ्यायचं थोडस.
थोडंसं पाणी घ्यायचं उजव्या उजव्या हातात, डाव्या हाताने उजव्या हाताने.
उजव्या उजव्या हातात. असं असं, हा असं.
हे बघ, हा असं थोडंसं घ्यायचं. हा, आणि उजवीकडून डावीकडे असं
हा. आई, असं.
असं फिराव ना.
असं फिरवायचं. हा, clockwise.
Clockwise, clockwise,
हा,
हा,
anti clockwise. हा, नाकाला हात लावायचा आणि
आता हे बघ, नाक पकडायचं त्या हाताने, डाव्या हाताने पकडायचं आणि देवाकडे ओम प्राणास्वाहा करायचं.
डाव्या हाताने
हे बघ असं ओम प्राणास्वाहा, ओम म्हणजे देवा तुम्ही खा, तुम्ही खा म्हणून ओम प्राणास्वाहा.
असं जेवा म्हणून.
प्राणाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा.
हा बस.
बस बस.
आता पोळी तोडायची,
आता पोळी तोड, भाजी, आमटी
तिकडे जाऊ
भात सगळ्याला लावायचा.
सगळ्याला लावायची आणि ती पोळीवरती तो तुकडा ठेवून द्यायचा.
लाव.
भाजी लावा आधी, भाजी लावा आधी. भाजी भाजी कोणती आहे?
बरोबर, हा हा.
हा ठीक आहे. नंतर खिरीमध्ये लाव. हा, पलीकडच्या भाजीला लाव, भाताला लाव.
आणि ती भाजी दुसरी.
हा, आणि ती पोळीवर त्या पोळीवर ठेवून दे.
आणि पोळीवर ठेव.
हा, आणि पाया पड.
हा, पाया पड.
देवाला सांग मला चांगली बुद्धी दे.
पंचामृत.
ज्यांना मी जेवणासाठी सांगितलं होतं त्यांनी माझ्यासाठी दत्त जयंतीचा प्रसाद आणला होता दत्त मंदिरामधनं. Thank you दादा आणि ताई. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची. हे बघा, जे मी दत्त जयंती जे उद्यापनासाठी फुलं आणले होते आज, त्याच्यातले एवढे सारे फुलं उरलेले होते. त्याच्यानंतर आमच्या मॅडमने ही रांगोळी काढण्याचा कार्यक्रम घातला आहे. आणि आता गेल्या अर्ध्या तासापासनं हे पेटल्स करते आणि रांगोळी काढते. चला, हे असंच चालू राहू द्या. तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.